अहिल्यानगरमधील वाळकी न्यू इंग्लिश स्कूलमधील दोन हजार आठ ते दोन हजार दहा मधील दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडलाय. अहिल्यानगरमधील वाळकी न्यू इंग्लिश स्कूलच्या दोन हजार आठ ते दोन हजार दहाच्या कालावधीतील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम रविवारी शाळा परिसरात आयोजित करत एकत्रितपणे जुन्या आठवणींना उजाळा दिला गेला. या गेट टुगेदरचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आईच्या नावे वृक्षारोपण करीत मातृवंदनासोबत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील स्मृतीस्थळास अभिवादन करत करण्यात आली. त्यानंतर वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांनी आईच्या त्याग, प्रेम आणि संस्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आईप्रती आदर आणि पर्यावरण संरक्षणाची सांगड घालणारा हा उपक्रम पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असं मत व्यक्त केलं. तर यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शालेय काळातील आठवणींना उजाळा देण्यासाठी विविध खेळांचं आयोजन केलं. Kabaddi, kho kho, fun games, group activities तसेच माझा शालेय किस्सा या संवादात्मक सत्राद्वारे जुन्या क्षणांची पुन्हा आठवण करण्यात आली. सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आनंद लुटला. शाळेचे शिक्षक, माजी विद्यार्थी आणि पालक यांनी उपस्थित राहून या उपक्रमाचं कौतुक केलं. पर्यावरण संवर्धन आणि आईप्रती आदर या दोन संवेदनशील मूल्यांना जोडणारा हा उपक्रम समाजात सकारात्मक संदेश देणारा आहे असं मत शिक्षकांनी व्यक्त केलं. तर पुढील काळात अशाच सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. यावेळी बोलताना विश्वजित राजे कासार यांनी सांगितलं की वाळकी न्यू इंग्लिश स्कूल ही आमच्यासाठी केवळ शिक्षणाची जागा नव्हती, तर आम्हाला घडविणारे संस्कार मंदिर आहे. आज त्याच शाळेत आमच्या बॅचने आईच्या नावे वृक्षारोपण करीत पर्यावरण आणि मातृशक्तीचा सन्मान केला, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आईचं प्रेम आणि शाळेचे संस्कार या दोन्हीचा वारसा जपत समाज आणि पर्यावरणासाठी काहीतरी देण्याचा संकल्प आम्ही आज केलाय असं त्यांनी सांगितलं. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.